नमस्कार मंडळी, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. भाजीला काही नसेल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज भाजी कशाची करायची आणि दररोज तेच तेच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर उन्हाळी सामानामध्ये सर्वजण सांडगे ही करतातच. आज आपण अशी सांडग्याची भाजी करणार आहोत. झणझणीत आणि चमचमीत गावरान पद्धतीने आज आपण ही सांडग्याची भाजी करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल सांडग्याची भाजी कशी केलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही सांडग्याची भाजी करणार आहोत. खायला तर एकदम छान लागते सांडग्याची भाजी. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याची नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ते सांडगे भाजून घेऊया. सांडग्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपण सांडगे भाजून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपले सांडगे भाजून झालेले आहेत. आपल्या सांडग्यांचा कलरही चेंज झालेला आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्या कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. मी 2 चमचे तेल ओतलेलं आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून घेत आहे. आपण तो कांदा भाजून घ्यायचा. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. ते आपण हलवून घेऊया. त्यानंतर मी त्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया. ते मिक्स झाल्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे त्यामध्ये. त्यानंतर जिरे टाकून घेतलेले आहेत. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी लाल तिखट टाकलेला आहे 1 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा. त्यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे, तो आपण एकत्र मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी काळं तिखट टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखटही टाकू शकता. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट टाकू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घेतली आहे. आपण ते मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे.
त्यानंतर आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. त्याला उकळी येईपर्यंत आपण झाकण झाकून ठेवूया. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला उकळी फुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण भाजलेले सांडगे त्यामध्ये टाकून घेऊया. ते सांडगे आपण टाकून घेतल्यानंतर आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण 5-6 मिनिटे आपण त्यावरती झाकण ठेवूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली भाजी उकळलेली आहे. त्यामध्ये मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊया. इथे आपली सांडग्याची भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी एका वाटीमध्ये भाजी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती झटपट अशी आपली सांडग्याची भाजी झाली. घरी आमटीला काही नसेल तर तुम्ही सांडग्याची आमटी करू शकता, सुकी भाजी करू शकता. तुम्ही नक्की सांडग्याची भाजी घरी ट्राय करून बघा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
इथे आपली सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल कशी केली, काय केली. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज तुम्हाला सांडग्याची भाजी करून दाखवलेली आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.